नमस्कार, Mayuri's Kitchen Recipe आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे ज्वारीच्या पिठापासून नूडल्स बनवणार आहोत. अतिशय टेस्टी आणि हेल्दी असे हे नूडल्स तयार होतात. मैद्याचे किंवा गव्हाच्या पिठाचे नूडल्स खाण्यापेक्षा हे हेल्दी ज्वारीच्या पिठाचे नूडल्स एकदा नक्की ट्राय करून पहा. खूपच सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. मोठ्यांसोबत मुलंसुद्धा आवडीने खातील अशी ही तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचे नूडल्स बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं हे मीठ मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण कडक गरम पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घालून घेतल्यानंतर चमच्याने आपण मिक्स करून घेऊयात. पाणी खूप कडक गरम असल्यामुळे चमच्यानेच मिक्स करून घ्या. चमच्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून एक 5-7 मिनटं बाजूला ठेवून देऊयात. आता आपण बाकीची तयारी करून घेऊयात. मी नूडल्स बनवण्यासाठी अशा पद्धतीचा शेवगा घेतलेला आहे. तुमच्याजवळ जर पितळेचा शेवगा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता याला आपण आतमधून व्यवस्थित असं तेल लावून घेऊयात. तेल लावल्यामुळे शेवग्याला पीठ जास्त चिटकत नाही आणि जर शेवगा पितळेचा असेल तर तो प्रेस करायला सुद्धा हलका जातो. याला तेल लावून झाल्यानंतर आपण या प्लेटला सुद्धा तेल लावून घेऊयात. नूडल्स बनवण्यासाठी इथे मी शेव पाडण्याची प्लेट लावून घेतलेली आहे. मधली प्लेट जी 2 नंबरची प्लेट असते ती आपल्याला वापरायची आहे. जास्त छोटी किंवा जास्त मोठी वापरू नका. चाळणीमध्ये आपण नूडल्स वाफवून घेणार आहोत. त्या चाळणीला सुद्धा आपण व्यवस्थित असं तेल लावून घेऊयात. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्यालासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने तेल लावून घ्या. या पिठालासुद्धा एक 5-7 मिनटं झालेली आहेत. मळताना अजूनसुद्धा हे गरमच लागत आहे. एकदम जोर लावून लावून घट्ट असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. गरज वाटली तर थोडा ओला हात करून हे मळून घ्या. जास्त पाणी घालायचं नाही. आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने घट्टच ठेवायचं आहे. आता आपण हे शेवग्यामध्ये भरून घेऊयात. शेवग्याला ही प्लेट लावून घेऊयात. पुन्हा एकदा सांगते, आपल्याला मीडियम आकाराचीच प्लेट लावायची आहे. मोठी किंवा जास्त छोटी प्लेट वापरू नका. एकदम मीडियम साईजची प्लेट आपल्याला वापरायची आहे. ही प्लेट लावून झाल्यानंतर यामध्ये आपण पीठ अशा पद्धतीने भरून घेऊयात. व्यवस्थित असं प्रेस करून पीठ भरून घ्या. पूर्ण पीठ भरून झाल्यानंतर आपण शेवगा फिक्स करून घेऊयात.
आता आपण ज्या प्लेटला म्हणजे चाळणीला तेल लावून घेतलेलं त्या चाळणीवर अशा पद्धतीने नूडल्स घालून घेऊयात. एकदम पसरवून आपल्याला हे नूडल्स घालायचे आहेत. एकावर एक असे जाड घालू नका, पूर्ण पसरवून प्लेटमध्ये हे नूडल्स घालून घ्या. मस्त असे हे नूडल्स तयार होतात. हे पहा, एक फेरा कंप्लीट झाल्यानंतर यावर आपण तेल लावून घेऊयात. असं हे तेल लावून वरून आपण पुन्हा एकदा नूडल्स घालून घ्यायचे आहेत. तेल लावून नूडल्स घातल्यामुळे ते एकामेकाला जास्त चिटकत नाहीत आणि फक्त 2च राऊंड आपल्याला घालायचे आहेत, त्यापेक्षा जास्त घालायचे नाहीत. जास्त घातले तर व्यवस्थित असे हे शिजणार नाहीत, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनेच घालून घ्या आणि पीठ जर उरलं तर तुम्ही पुन्हा चाळणीमध्ये घालून घेऊ शकता. आता आपण हे वाफवून घेऊयात. हे वाफवून घेण्यासाठी कढईमध्ये मी पाणी उकळवून घेतलेलं आहे. आता यावर चाळण ठेवून देऊयात आणि झाकण ठेवून एक 15 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. हे नूडल्स वाफवून होत आहेत तोपर्यंत आपण भाज्या कट करून घेऊयात. एक शिमला मिरची, एक गाजर, थोडीशी कोबी आणि एक कांदा घेतलेला आहे. आता हे आपल्याला एकदम पातळ असं कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, मी पातळ लांब असं कट करून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता नूडल्सला 15 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून पाहूयात. याचा कलर थोडा चेंज झालेला आहे आणि हे छान शिजलेले आहेत. आपण आता हे बाजूला करून थंड करून घेऊयात. हे नूडल्स आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत फॅनखाली. मस्त असे हे अशा पद्धतीने शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हाताला एकदम घट्ट असे लागतात. हे पहा, हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण हे सेपरेट करून घेऊयात. मैद्याचे नूडल्स आपल्याला थंड पाणी ओतून मोकळे करावे लागतात. हे ज्वारीच्या पिठाचे नूडल्स पूर्णपणे थंड झाल्यानंतर हलक्या हाताने अशा पद्धतीने आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. आणि हे नूडल्स तुम्हाला दाखवते, छान असे शिजलेले आहेत, पूर्णपणे मोकळे करून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, झालेत ना अगदी बाजारातल्या नूडल्ससारखेच. आता आपण हे नूडल्स करून घेऊयात. नूडल्स बनवण्यासाठी कढईमध्ये मी एक पळी तेल घालून घेते.
आणि तुमच्याजवळ जर लोखंडाची कढई असेल तर उत्तमच. माझ्याजवळ नव्हती म्हणून मी ही स्टीलची कढई वापरत आहे. आता यामध्ये मी एक पळी तेल घालून घेते. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला 10-12 पाकळ्या लसूण कट करून घालायचा आहे. लगेचच आपण 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून घालून घेऊयात. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी 2च मिरच्या घातलेल्या आहेत. आता आपण हे थोडंसं तेलामध्ये परतवून घेऊयात. लसूण थोडासा गोल्डन झाला की लगेचच आपण चिरून घेतलेला कांदा घालून घेऊयात. कांदा घालून घेतल्यानंतर आपण हा तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम आपण आता थोडीशी वाढवायची आहे, कारण चायनीजचे पदार्थ हाय फ्लेमवरतीच केले जातात, भाज्या जास्त शिजू नयेत म्हणून. आता हा कांदा थोडा तेलामध्ये परतवून घेतल्यानंतर आपण गाजर आणि शिमला मिरची घालून घेऊयात. गाजर पातळ असं कट करून घ्यायचं आहे. शिमला मिरची आणि गाजर घालून घेतल्यानंतर आपण पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात. गाजर शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण 1 मिनिटभर परतवून घेऊयात. आणि ह्या भाज्या आपल्याला 70 ते 80% शिजवून घ्यायच्या आहेत. हे पहा, गाजरसुद्धा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण चिरून घेतलेली कोबी घालून घेऊया. कोबी पटकन शिजते, त्यामुळे सगळ्यात शेवटी घालायची आहे. कोबी घालून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला छोटा अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून सगळ्या भाज्या पुन्हा एकदा 1 मिनिटभर आपण परतवून घेऊयात. आणि ही रेसिपी तुम्हाला जरासुद्धा आवडली असेल तर प्लीज पटकन रेसिपीला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वात अगोदर रेसिपीचे अपडेट मिळतील. ह्या भाज्या परफेक्ट अशा शिजलेल्या आहेत, जास्तसुद्धा शिजल्या नाहीत किंवा मग कच्च्यासुद्धा नाहीत, अशाच आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेले ज्वारीचे नूडल्स घालून घेऊयात. लहान मुलांना मैद्याचे नूडल्स खाऊ घालण्यापेक्षा एकदा हे ज्वारीच्या पिठाचे हेल्दी नूडल्स नक्की खाऊ घाला. मुलं खूप आवडीने खातील, त्यांना कळणारसुद्धा नाही हे ज्वारीचे नूडल्स आहेत. नूडल्स घालून घेतल्यानंतर यावर आपण 2 ते 3 छोटे चमचे रेड चिली सॉस घालून घेऊयात.
सॉस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर छोटे 2-3 चमचे डार्क सोया सॉस घालून घ्यायचा आहे आणि एक चमचाभर आपण व्हिनेगर घालून घेऊयात. तुम्हाला जर यामध्ये ग्रीन चिली सॉस आणि टोमॅटो केचप घालायचा असेल तर तो सुद्धा थोडा थोडा घालू शकता. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आपल्याला हे एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे नूडल्स मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून आपण एक अर्धा मिनिट वाफवून घेऊयात. जास्त वाफवायचे नाहीत, अगदी थोडं झाकण ठेवल्यासारखं करायचं आणि लगेचच काढायचं. मस्त असे हे नूडल्स तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. वरून तुम्ही कांद्याची पात बारीक चिरून घातलीत तरीसुद्धा चालेल, माझ्याजवळ नव्हती त्यामुळे मी घातलेली नाही. हेल्दी आणि टेस्टी नूडल्स तयार होतात, तुम्ही एकदा करून पहा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि माझी ही रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.